नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील आणि त्यांना जर आपल्या आधुनिक काळामध्ये जी उपकरणे वापरून अ, विविध प्रकारच्या वस्तू बनवण्यात येत होत्या त्यांचं जर ज्ञान द्यायचं असेल तर घाटमाथा या उत्सवाला जरूर भेट द्या. ताक घुसळण्यासाठी जे यूज करत होते, वापरत होते ते हे उपकरण आहे, तर याची माहिती इथे तुम्हाला भेटेल. तसंच जर पुढे जाऊन धान्य जर कुटायचं असेल तर त्यासाठी जे उपकरण वापरलं गेलं होतं आणि वापरत होते त्याची माहिती तुम्हाला इथून पूर्णपणे भेटेल. तसेच शेवया पाडण्यासाठी जे उपकरण आपली आधुनिक जी माणसं होती ती वापरत होती तेही त्याची माहिती या उपकरणामध्ये तुम्हाला या पूर्ण डिटेल बॅनरमध्ये भेटेल. तसेच सगळ्यात महत्त्वाचं मध्ये वाटप वाटण्यासाठी आधुनिक काळामध्ये वापरला जाणारा हा वरवंटा आणि पाटा याची माहिती तुम्हाला तुमच्या मुलांना तुम्ही इथून देऊ शकता. जर पुढे आलात तर जे आपण धान्य दळण्यासाठी आधुनिक काळामध्ये वापरत होतो ते म्हणजे जातं. या जात्यावरती आपले आजी, आई, आजोबा सगळे दळण दळून त्याच्यापासून आपल्याला भाकऱ्या जे काय असेल ते बनवून द्यायची. अशी ही खूप अनमोल अशी माहिती आपल्या लहान मुलांपर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचली पाहिजे. तर तुम्ही जरूर भेट द्या घाटमाथा या उत्सवाला. एम एच बी कॉलनीच्या ग्राउंडमध्ये हे घाटमाथा उत्सव भरलेला आहे, तर लवकरच जाऊन तुम्ही त्या उत्सवाला भेट द्या आणि आपल्या लहान मुलांना ही माहिती पोहोचवा.